रिद्धी घरी गेल्यावर तिला आत्याने विचारलं, एवढा वेळ का झालं, कुठे होतीस बोलून आत्याने तिला मारलं, कारण जेवण न करता ती बाहेर गेली, खूप वेळ झाला तरी आली नाही. आणि रडता रडता ती बोलून गेली की ती माझ्यासोबत होती. आत्याने विचारलं काय करायला गेलीस, तर या गोष्टी तिने तिला सांगितल्या आणि आत्याने ती बघतच होती. दुसऱ्या दिवशी मला युक्ता बोलायला आली. मी म्हटलं काय काम आहे, तर म्हटली नाही माहिती, मम्मीने बोलावलं आहे, काम आहे. मी म्हटलं गेलो. तिने मला बघून ये बस म्हटलं. युक्ता खेळायला निघून गेली. आत्याने रिद्धीला बोलावलं आणि तिच्यासमोर मला विचारलं, काल तू काय केस रिद्धी सोबत? हे ऐकताच माझी गांड फाटली. मनात विचारलं आता लवडे लागणार माझे, आत्या आई जाणार आपली. मी घाबरत घाबरत म्हटलं, काहीच नाही आत्या. मी असं बोलताच आत्या रिद्धीला जोरात ओरडली आणि म्हटली, जा प्रोजेक्ट रेडी कर, मी येऊन बघते. असं बोलताच रिद्धी तिथून निघून गेली. आत्या म्हटली, तू काहीच केलं नाहीस माहीत आहे मला, पण जे तू केलंस ते पण खूप आहे तुला पोलीसच्या हवाली द्यायला. मी म्हटलं, असं काय केलं आहे मी? आत्या म्हटली, तू बघच पुढे काय होतंय. हे ऐकताच मी घाबरलो. खुर्चीतून आली बसून मी रडू लागली. आत्याच्या जवळ गेलो आणि माफी मागू लागलो. आत्याने डाव्या हाताने माझे केस घट्ट पकडले आणि उजव्या हाताने मला कानाखाली लागवली. मी रडू लागलो. तिने रिद्धीला आवाज दिली आणि मला उठून बस म्हटली. रिद्धीला म्हटली, खेळायला जा आणि लवकर येऊ नकोस. असं बोलून ती उठली आणि रिद्धी बाहेर जाताच दरवाजा आतून लावून घेतला आणि माझ्याजवळ आली आणि मला बेडरूममध्ये चाल बोलली. मी बेडरूममध्ये गेलो. माझ्याकडे बघतच राहिली होती आत्या आणि मी खाली बघत होतो. तिने मला म्हटलं, काल जे तू केलंस ते मी पोलिसाला सांगू नाही तर मी सांगेल ते ते तू केलं पाहिजे. मी हो हो असं रडत रडत उत्तर दिलं आणि आत्या मला म्हटली, कपडे काढ, पूर्ण नागडा हो. मी घाबरत घाबरत कपडे काढले व पूर्णपणे नागडा झालो. भीतीने माझा लंड चिमला होता. तिने माझ्या लवड्याकडे पाहिलं आणि मला बेडवर बस म्हटली. मी बेडवर कडेला टेकून बसलो. आत्याने गाऊन घातली होती जांभळ्या रंगाची. माझ्यासमोर तिने ती काढली. तिचे बॉल माझ्यासमोर उघडे झाले आणि ती माझ्यासमोर उभी होती आणि मी खाली बघत होतो. पण मी काही वेळाने वर बघू लागलो. तिने गाऊनमध्ये फक्त चड्डी घातली होती. ती एक पायावर उभी राहिली व चड्डी गाऊन साईडला ठेवली. आता ती माझ्यासमोर पूर्ण नागडी होती. तिचा गोरा गोरा शरीर, मोठे मोठे बॉल, पुचीवर असलेली शेट, लांब मोठा बोचा. त्या अवतारमध्ये मी तिला बघून माझा चिमलेला लंड खटकन ताठ झाला. ती एकदम माझ्याजवळ आली आणि तिने माझ्या केसात हात टाकलं. माझे केस ओढत माझा चेहरा तिच्या दूध जवळ घेऊन गेली आणि म्हटली, चुप माझे बॉल, दाब त्यांना जोरजोराने. हे ऐकताच मी मोठ्या तोंडाने करून दूध प्यायला सुरुवात केली. खूप वेळ दूध दाबून चुपून झाल्यावर तिने मला बेडवर ढकललं आणि येऊन माझ्या तोंडावर बसली आणि तिला आता ती गरम होऊ लागली होती. खूपच उत्सुकता झाली होती आणि मी पण मूडमध्ये येत होतो. तिच्या पुचीचे वरचे केस माझ्या ओठांवर येत होते. मला ती जोरात ओरडली, भडव्या, आता माझी गांड चाट तू, खूप दिवसांपासून तिला सुख मिळालं नाही आहे. माझा मूत निघेपर्यंत तू चुप तिला. ती वेड्यासारखी ओरडत होती. मीही वेड्यासारखी तिची गांड चाटू लागलो. सब सब सब. आणि तिला मजा खूप येत होती. असं करत चुपू लागलो. 40-45 मिनिटे मी तिची पुची चुपत होतो. 4-5 केस माझ्या ओठात आले तिची, पण मी उठायचं नाव काही घेईना. पिसाळलेल्या रंडीसारखं ती ओरडत होती. अचानक तिथून मला उठ बोलून तिने मला बाथरूममध्ये नेलं आणि तिने मला ढोपऱ्या बसवलं आणि समोर उभी राहून पुन्हा पुची चाट माझी असं ती मी म्हटलो. हा गेम खेळत असताना आम्हा दोघांनाही पण खूप मजा येत होती. असे करता करता जिभेने जाऊ आणि माझी गांड असं ती बोलून बोलून मला गरम करत होती. मी तिला बोललो, आता बस की झालं. ती म्हटली, जाऊया का पोलीस स्टेशनला घेऊन. मी नाही म्हटलं आणि पुन्हा जीभ टाकून चुपून लागलो. पुन्हा 10 मिनिटे चुपून झाल्यावर मला जाणवलं काहीतरी खारट चव आहे. आत्याने सुसू केली माझ्या तोंडामध्ये, माझ्या चेहऱ्यावर. मला पूर्ण तिच्या मुताने भिजवलं तिने मला. आणि ती पण आता थोडी शांत झाली होती. पण परत आमचा खेळ सुरू झालं. असे करता करता आम्ही 15-20 मिनिटं असेच करत होतो आणि जिभेने जाऊ माझी गांड असं ती बोलून आणि अंगावर पाणी ओतलं आणि माझ्या म्हटली, चल बाहेर बाहेर बेडरूममध्ये बेडवर. मी बसलो. मी माझ्याजवळ आली आणि माझा लंड हातात पकडून हलवू लागले. माझा लंड असंच ताठ होता. ती समोर माझ्याकडे तोंड करून माझा लंड मध्ये घेऊन बसली. वर खाली वर खाली करू लागली. तिचा बोजा माझ्या मांडीवर आदळत होता आणि आता खूपच मूड येत होता. आता आम्ही दोघं आभाळात आहे असं जाणवत होतं. पण हे असा आनंद याच्या आधी कधीच मला भेटला नाही. रिद्धीसोबत पण असा भेटला नाही. हिच्यासोबत असं झालं आहे. मी तिचा बोजावर गटके देऊ लागलो फाट फाट फाट. ती जोरजोरात ओरडत होती, जाऊ मला, जाऊ मला, भोसडीच्या गांड मार माझी, माझी गांड मार, आवाज आले. आवाज काढू लागले ती. तिचे बॉल रक्ताने उदक होते. मिठाने निप्पल आणि ते खूपच आता उत्सुक झालं होतं. आता ते खूपच तिचं अंग गरम झालं होतं. छाव मला घेत होतो. थोड्या वेळाने मी तिला म्हटलं, आत्या तू कुत्र्यासारखी वाग, मी आता मागून जातो तुला. ती लगेच कुत्री झाली. मग मी डॉगी शॉट लावायला सुरुवात केली. मी माझा स्पीड वाढवला. जसं जसं माझा लंड तिच्या बुचीमध्ये जाई, चपचप आवाज असा आवाज येई. तिचे कुल्ले माझ्या झगझगाने हलत होते. मी मागून तिचे बॉल पकडून माळत होतो आणि असा आनंद मला याआधी कधी झाला नाही असं माझ्या मनात चालत होतं. पण मी असं ते बाजूला ठेवून साधारणतः 17-18 मिनिटांनी तिचे पाणी सुटलं व ती शांत झाली. मी उठलो, तिच्याजवळ गेलो, माझा लंड तिच्या ओठाजवळ नेला. तिने खटकन माझ्याकडे रागाने पाहिलं आणि एक कोमल स्मित देऊन माझा लंड हातात धरून हलवू लागले. मी तिला म्हटलं, आत्या आत्या त्याला तुझ्या तोंडाने मजा दे, खूप मजा दे त्याला. मग मी म्हटलं हो. मग आत्या म्हटली हो देईल की. मग तिने माझा लंड तोंडात घेतला व ती त्याला चोपू लागली. 5 मिनिटे चोपल्यानंतर माझा वीर्य बाहेर आला. तो मी तिच्या छातीवर ओढवला. तिने माझे वीर्य तिच्या दोन्हीही बुप्सला चोळलं. माझा आनंद सातत्याने सरावर होता. मला मजा येत होती. मी तिचे बॉल हातात पकडून निपल होतो आणि उचकरत होतो. तिने स्वतःची आवराआवर केली व एकदमच मला म्हटली, आता तू थोडं शांत हो आणि थोडं बाहेर जा आणि मला काही काम आहे. असे करता सरी दे आणि आली. चल निघ आता. आता पुन्हा कधी असं करू नकोस. मी हो हो केलं आणि तिथून पळ काढला. थेट घरी निघून गेलो आणि परत काही आत्याच्या घरी आलो नाही. अशीच ही कथा तुम्हाला कशी.